पंढरपूर पासून अगदी जवळ पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजिक सागर डेव्हलपर्सच्या च्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो हो। आहोत ओपन प्लॉट भव्य प्रकल्प शिवनगरी शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक प्लॉट यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईट ची सोय स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला कंपाऊंड चिल्ड्रन पार्क ओपन स्पेस वॉकिंग ट्रॅक ओपन जिम तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे तर मग सर्व सोयीनीयुक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी

राज्यातील विना अनुदानित आणि सुमारे सहा हजार अंशतः अनुदानित शाळांना अनुदानाची वाढीव रक्कम मिळावी या मागणीसाठी शिक्षकांकडून आझाद मैदानात आंदोलन करण्यात येत आहे पाच हजार विना अनुदानित शाळांना टप्प्या टप्प्यानं अनुदान देण्यासंदर्भातील निर्णय राज्य सरकारनं ऑक्टोबर दोन हजार मध्ये अधिवेशनात घेतला होता त्यानंतर या संदर्भात शासन निर्णयही काढण्यात आला होता मात्र अजून देखील या शाळांच्या टप्पा अनुदानासाठी निधीची तरतूद सरकारकडून करण्यात आलेली नाही जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आझाद मैदान सोडणार नसल्याचा पवित्रा या शिक्षकांनी घेतलाय तसेच या आंदोलनामध्ये रात्रीपासून रोहित पवार सहभागी झालेत त्यानंतर आज या आंदोलनस्थळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी भेट देत तुमच्या मागण्या मान्य होण्यासाठी सरकारशी संवाद साधू आणि प्रश्न सोडवून घेऊ अशा शब्दात शिक्षकांना आश्वासित केलं न्याय 実際は、そのまま、戦争が続き、ある意味、あり、さすがに、今さすがに、今、あら、ささ、増やさなし、あっちんと、まっとうして、がっさがっさ。ただ、そのままの戦争も、 रातर समाज सेव शिक्षकात त्याच्यामार्फत पशासाठी हे सेवेचं से से काम असेल जे जे काम त्यांच्याकडे येतं त्या कामातून जनतेला विद्यार्थ्यांना विद्यार्थिनीला सन्मानजनक वागणूक आणि आधार ही देण्याची जबाबदारी तुम्हा घटकांची आहे आणि ज्यावेळी तुमच्या जबाबदारी आहे

पण एकदा एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशीच्या साली असंच असता राहिली महाराष्ट्रात एक आंदोलन केलं वेळे दिवस आंदोलन चालतं त्यावेळेच्या राज्यकर्त्यांनी त्यांच्याकडे वगैरे भूमिका घेतली मागणी काय होती मागणी ही होती की केंद्र सरकार जे देत ते महाराष्ट्राने द्यावं आणि ती मागणी काही मान्य झालेली नाही सुदैवानं राज्य चालवण्याची जबाबदारी महाराष्ट्र झाली आणि मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये आणि निर्णय घेतला की जे केंद्र सरकार देईल ते महाराष्ट्र सरकार देईल आणि ते हा रक्षे फाय गेले आहे आता हा धोरणाचा भाग या राज्याने स्वीकारला आणि राबवला हो आज त्याच राज्याने मला समजत नाही की सफा अनुदान ही काय बांधलेलं आहे तुम्ही वेतन द्यायचं कच्ची किंमत द्यायची पण सफे सं का आणि ती सफाने द्यायची ती मान्य केल्याच्या नंतर त्या संबंधीचे आदेश हे काढायचे आणि तरतूद करायचे तरतूद न करता आदेश याचा अर्थ तो कागद कचऱ्याच्या फिरतीत आणि म्हणून राज्याची जबाबदारी जे जै द्यायचं आणि देणं गरजेचं आणि योग्य आहे हे फटक्याच्यानंतर त्यासंबंधीची पूर्ण तरतूद करून याबद्दल लोकांना न्याय देण्याची जबाबदारी सरकारला चालता येणार नाही आणि आज तुम्ही गेले काही दिवसापासून यासाठी संघर्ष करताय राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे की शिक्षक वेळी फिरी घडवणारा घटक आज पावसामध्ये शिक्षणामध्ये इसर बसतो आणि ती वेळ त्याच्यात येते हे महाराष्ट्राला सोडवणार नाही आम्हाला आज राज्य त्यांच्या हातामध्ये आणि काल मला विहीम सावांच्याकडनं समजलं की स राज्याचे माणसी येत आहेत ये मला असं वाटतं की माणसी येतात ठीक आहे प्रश्न सुरू असतील पण प्रश्न अद्याप सुचलेला नाही याचा अर्थ आहे की राज्य सरकारला स्पष्ट सांगावं लागेल की बाकी कोणाच्याही व्यवस्थेत कोणाशी काही सरकार असेल तर त्याच्या खोलाशी जाऊ इच्छित नाही पण जबाबदारी ज्यांच्यावर आहे आणि उद्याची महाराष्ट्राची फिरी ही तयार करण्याची नैतिक जबाबदारी ज्यांनी अंतकरणापासून स्वीकारलेली आहे त्यांना संघर्ष करायची वेळ येऊन येऊ नका लवकरच लवकर जे चोवीस ऑक्टोबरचा जी काही थोडी अर्ज काढली ती फोकर अर्ज ठेवू नका त्यासाठी काय हजार वाराशे कृती लागतील मला आकडा नक्की व्हायची आहे आता असे त्याची तरतूद करा त्याचे द्यायला सुरुवात करा आणि या राज्यामध्ये शिक्षकाचा सन्मानच होतो यास त्याचा इतिहास घडवा हा अर्ज आम्ही जो राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगू मला असं वाटतं की हा तुम्हा सगळ्यांचा अर्ज हा योग्य अर्ज असल्यामुळे त्यांना या उद्याचा निर्णय घ्यावा लागेल आणि त्यासंबंधाची अगदीच भूमिका मी आणि आमच्या सगळ्या सहकार्याने या ठिकाणी घेतली जाईल ज्या तुमच्याकडे यायचा निर्णय झाला मला सूचनांके माझ्याकडे आल्याचे म्हणजे काय करा ते सांगितलं किंवा माझा फायदे सांग माझा मतदारसंघ फाळण्याचं वैशिष्ट्य आहे की शिक्षकांची संख्या जास्त आहे काही गावं असे असतात की तिथे शिक्षक जास्त असतात आणि त्यांनी सांगितलं की शिक्षक उन्हा विधानाचा पावसाचा विचार न करता संघर्षाला बसला असेल तर त्या ठिकाणी आपण गेलंच पाहिजे मी जाणार आहे हे सांगितलं की मी येतो आणि त्यासाठी जे जे काही करायचं असेल त्याच्यात तुम्हाला लोकांच्या खांद्याला खांदा मिळून मी या ठिकाणी सहकार्य करायला तयार कर आहे ही भूमिका त्यांनी केली त्यांच्या मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपण अपेक्षा करूया की लवकरच लवकर आज उद्या या संबंधीची तरतूद ही करून आज उद्या काही आज व्हायचा काय वैद्यकीय निर्णय झाल्याच्या नंतर झी आर करायला आता खात्यात जावं लागतं सामान्य प्रशासन तर जावं लागतं त्याच्यासाठी थोडा वेळ गेला आणखी एक दिवसापेक्षा जास्त नाही या एक दिवसाच्या आतच हे करावं यासाठी मी हा सवलता त्या ठिकाणी वापरला तुम्ही काही चिंता करू नका प्रशासनाचं मला थोडं होत समजतं आयुष्य आज महाराष्ट्राची विधानसभा महाराष्ट्राची विधान परिषद देशाची लोकसभा आणि देशाची राज्यसभा या सगळ्या संस्थेमध्ये गेली छप्पन वर्ष मी सतत आहे आणि त्यामुळे या प्रशासनाच्या संबंधी तुम्ही काही चिंता करू नका कसा निर्णय घ्यायचा असतो कशी तर आणायची आहे आणि तुला कशी घ्यायची असते ते मला तुझ्या पैसे घेऊ नयेच पाहिजे त्यासाठी आमचा अभिनय जाईल तेवढेच सांगतो आणि धन्यवाद पवार साहेब सगळ्या शिक्षकांनी कोणतेही काळजी करू नका आता बाण तिरातून सुटलेला आहे डायरेक्ट विधानभवनात जाऊन लागणार आहे आणि पवार साहेब आम्हाला पूर्ण विश्वास आहे की काही होऊ दे परंतु हितनं घेतल्याशिवाय साहेब आम्ही उठणार नाही आणि तुम्ही निश्चित तुमचा निरोप वरती पोचेल लगेच ओके धन्यवाद आम्ही निर्णय साहेब कितीही कितीही संकट येऊ देत परंतु जो पण निर्णय होत नाही तिथला एकही आमच्या बांधव शिक्षक बंधू भगिनी जागच्या हलणार नाही कितीही संकट येऊ देत आपण आलात आणि इथं रात्री साहेब रात्री सगळ्या आमच्या महिला भगिनी याच ठिकाणी झोपलेल्या होत्या दादा पण होते दादा जवळजवळ दोन वाजेपर्यंत झोपले नाही दोन वाजता झोपले नाही परत चारला आवरून परत इथे येऊन बसले म्हणजे काम कसं करायचं असत हे दादानी शिकवलंय आणि निश्चित आम्हाला ठाम विश्वास आहे की आज तुम्ही आलात आणि आपल्या माध्यमातून आम्हाला हे यश एश मिळणार याची शंभर टक्के खात्री आहे साहेब तुम्ही या ठिकाणी आलात त्याबद्दल मी संपूर्ण महाराष्ट्रातील गडचिरोलीपासून ते कोकणापर्यंत चांद्या पासून बांद्यापर्यंत आलेले जे शिक्षक आहेत या सगळ्या शिक्षक बंधू भगिनींच्या वतीनं आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद